चला जवळ या, जवळ जवळ या, जवळ जवळ या. येस. अंगत म्हटलं पुढे उडी मारायची, पंगत म्हटलंय मागे उडी मारायची. लक्षात येत आहे? विश ऑल the best बहिणींनो, तुम्हीच पाच पैठणी जिंकणार आहात. तुम्हाला मस्तपैकी भोजन आहे, मस्तपैकी महाराष्ट्राचं महावस्त्र असणारी मानाची पैठणी. काय बक्षीस आहे महत्वाचं नाही, खेळानं जिद्दीनं आपल्याला.
पंगत म्हटलं तर पुढे, पंगत म्हटलं तर मागे.
अगदी बरोबर. अंगत म्हणलं की पुढे, पंगत म्हणलं की मागे. अंगत दोन दोन किलो वजन कमी करतो यांचं, कमीत कमी. महिना झालाय, दोन महिने झाले छिंटात एक शंभर ग्रॅम कमी व्हायना, दोन किलो यांच्या पार्सल याला ओळखलंच नाही पाहिजे. अगं तूच आहे काही असं म्हणले पाहिजेत. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत हो? अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. पहिला खेळ आहे. ओके. अंगत म्हटलं की पुढे, पंगत वहिनी ते असं नका ना बरं, सोडा घाले कसं वाटतं ते बघा बरं, तसं नका करू, ठेवा सोडा खाली, बरं वाटतं का काही पण काय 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 सांगावं. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. ओके. पंगत. येस. तो पहिलवान बघा कोणाच पार्सल आहे ते, त्याचे आई वडील हरवलेत बघा. ओके. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत अगदी बरोबर, सगळ्यांनी एका बरोबर चला, काही अडचण नाही. पोरांनो थोबाडा फुटू दे, सरका माग. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत. येस. पंगत, अंगत, पंगत, अंगत. कंटाळा आला का सांगा, बसा मग खाली. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. ओके. अंगत. येस. पंगत, अंगत. अरे दिवस घालवते याच्यातच, काहीतरी करावं लागेल. थोडं इकडे सारखं बरं वहिनी, इकडे सारखा. लग्नानंतर कुठे गेलते फिरायला? आता वेगळं काय बाबा, वेगळं काय बाबा, आता काय वेगळं विचारतो का काय? फिरायला गेलं म्हणजे काय जेजुरीला जात असेल कोणी, जातंय का नाही फिरायला? असं कसं काय?
गुजरातला.
डायरेक्ट गुजरातला गेल त्या. Okay okay. तुमची काय झाली लग्नानंतर प्रगती?
गाडी घेतली, नोकरी लागली.
गाडी घेतल्यानंतर नोकरी लागली, गाडी घेतल्यानंतर. ओके छान. अंगत गाडी घेतली, प्रगती घेतली, काय जातं म्हणजे म्हणजे सगळं गाव पुढे येत, तुम्ही पार गुजरातला जाऊन तुम्ही असं टेन्शन नाही घ्यायचं. हरल्या होत्या पण एकदा भूताचा, बरोबर की नाही? आईबाईचं लेकरू आहे बाबा, माझ्या भगिनीसारखी, असं बरं वाटतं का ते? वहिनी अंगत म्हटलं की पुढं, पंगत म्हटलं की मागं. लग्नानंतर गुजरातला फिरायला गेलता तुम्ही, लग्नानंतर गाडी घेतली तुम्ही, लय लय प्रगती झाली. ऐक आलं की नाही लक्षात? अंगत अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे, बरोबर. अंगत.
वहिनी फसल्या काय? हो वहिनी या, असं काय असं असं काय विचारले. या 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 इकडे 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 इकडे. काय नाही टाटा म्हणायचं होतं, म्हणलो का तरी, म्हणलं का तरी? नाही म्हणलं. जा खाली बसा, खाली बसा, तिथे बसा. म्हणायची आमची पैठणी जिंकल्याच्या स्पर्धेमधनं एक आमच्या भगिनी बाहेर गेल्यात. ओके, अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. आलं लक्षात? काय करायचंय?
अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे.
मग पहिल्या वेळेसच काय झालं? अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की काय म्हणलंय हे? काय म्हणलं?
अंगत म्हटलं की पुढं, पंगत म्हटलं की मागे.
अगदी बरोबर. अंगत, येस, शिकल्या शिकल्या. नाही यांनाच कुठं त्रास द्यायचा. इकडे सारखा सारखं इकडे. चला गुलाबी साडी. ओके, नाव सांगा वहिनी परत.
सोनाली सदानंद सरोदे.
दम देणार रे ह्याच्यात का वहिनी? दुसरे आहेत रे, ह्याच होत्या ना, ह्याच होत्या ना दम देणार आहे. जाऊ दे मरू दे, आलोय दम खायलाच मी आलोय. माय ओके, मला एक सांगा वहिनी, अं, कोणती भाजी आवडते तुमच्या मिस्टरांना?
आमच्या मिस्टरांना शेवभाजी आवडते.
शेवभाजी आवडते. मग पाच एक किलो शेव दररोज आणत असतील बाजारावर शुक्रवारच्या.
नाही आणत, कधीतरी ध्यान.
ओके ओके वहिनी, तुम्ही शिकवलेलं सगळं तुमच्या मॅडमला कळायचं?
हो.
त्या म्हणत्यात मी शिकवलेलं सगळं आमच्या मॅडमला कळायचं. आता करूच काय मी सांगा बरं, एवढ्या भारी शिकवायच्या मॅडमला, यांनी शिकवलेलं सगळं मॅडमला कळायचं. हो अगदी महिने बरोबर वहिनी. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत, येस, हुशार हुशार. काय झालं हिरवी साडी बंद कर वहिनी, काय झालं? काय नाही ना? हरल्यात ना? नाही हरले ना? जाऊ दे आता देवाला डोळे आहेत, मला तरी काय एवढे डोळे झाले का माझे एक तर झाले खासड. अंगत, येस येस. पंगत, अंगत, अंगत.
तुम्ही आल्यावर चिटिंग करतात, त्याच्यामुळे हरवतात.
मी काय चिटिंग केलं? मी काय चिटिंग केलं? मी तुम्हाला टाकलं काय मागे? मी चिटिंग केलं? ए मी काय चिटिंग केलं का पोरांना सांगा बरं. पोरांना माझ्याकडून बोलायचं, मी चिटिंग केलं का? नाही. तुम्हीच गेले या, ते कुठे आई म्हणते कोणतरी तुम्हाला, जाते ते बसा. ओके वहिनी धन्यवाद, वहिनी धन्यवाद हरल्याबद्दल. अंगात म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. ओके, आलं लक्षात? अलीकडे या, थोडंसं अलीकडे या, अलीकडे या. ओके, अंगात, येस, काहीच नाही, काहीच नाही. पंगत, अंगात, अंगात. अरे टेम्पो उराळला होता आता. लक्ष काय झालं वहिनी?
तर तुम्ही चिटिंग करताय.
मी काय चिटिंग केलं? मी काय चिटिंग केलं? सकाळी चहा प्यायलात का? ते करोनाची लस बीस नव्हती घेतली ना थोडस? नाही ना काही तसं? ओके, अंगत म्हटलं की पुढे वहिनी, पंगत म्हटलं की मागे. अंगत.
अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. पंगत, अंगत, अंगत, येस येस. पंगत, अंगत, पंगत, अंगत, अंगत. नाही पण हे काय, हे पायाला काय अडचण काय तुम्हाला? हा, तुमचं असं काय लेजिम चाललंय का? ये रे गाड्या नाही ना काय तसं? Okay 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 okay. सारखं इकडे सारखा. तुमचे मिस्टर म्हणले आमच्या बायकोला जास्त विचारू नका, काय करायचं त्यांचं ऐकावं लागेल मला. अंगत म्हटलं बरोबर कसं आहे, त्यांच्याविषयी पाच वाक्य बोला.
म्हणजे काय सांगायचं नेमकं?
आता त्यांच्याविषयी काय सांगायचं मी सांगायचं का तुम्हाला? अंगत वहिनी जाग्यावर बर का. ए ॲम्ब्युलन्स बोलवा बाबा, ॲम्ब्युलन्स बोलवा. पंगत मॅडम वहिनी असं नका करू, असं नका, दोन्ही पाय एकाच वेळेस. हा जमतंय तुम्हाला? जमतंय ना? काय जमतंय?
उडी मारायची.
उडी मारायची जमते अगदी. अंगत पंगत अंगत पंगत पंगत. आहे काळूबाईच्या नावानं. कोणी कोणी दर्शन घेतलं तुम्ही दोघींनी ना? येस. अंगात म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. लक्षात आलं ना? यायचं कोणाला? अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. ओके, तुमची काय लग्नानंतर प्रगती झाली?
नाही, मुलं शिकवली.
लग्नानंतर मुलं शिकवले, मुलं झाले मग नंतर मुलं शिकवले. अंगत पंगत पंगत. आता काय करायचं वहिनी? काय होतंय वहिनी, काय होतंय? हा काय नाही, जागेवर खायचं. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. पंगत काहीच नाही. ओके ओके, शिकल्या सारखं इकडे सारख्या. वहिनी आला आला मोठा आला इकडे म्हण, तोंडावर शिव्या आहेत. नाव सांगा वहिनी, कुठं येता तुम्ही?
मडेवड
माहेर कुठलं, सासर कुठलं?
मढेवडगाव. मढेवडगाव.
लग्न कसं झालंय? लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? गावातल्या गावातच. काय करायचं मला, काय करायचं, आलोय पोट भरायला. अंगत फेर नाही, पंगत अंगत अंगत. वहिनी चार वाजता रामदेव बाबाचे योगासनं सुरू होतात, तुम्ही नऊला सुरू केलेत शिस्तीत. लक्षात आलं ना? नाही चालेल राव. रामदेव बाबाचे अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हणलं की मागे. काय भाजी केली आज?
खारं वांग.
खरं वांग केलं, मला खूप आवडतं, पण पुढे करती बायको काय काय. अंगत, यस यस, पंगत अंगत अंगत पंगत अंगत अंगत, येस. लय खूप हुशार आहे, हुशार. मला वाटतं दोन तीन दिवस शिकतच होते काय ना, अंगत पंगत अंगत पंगत, पाच सहा हेच चाललं होतं यांचं. दरम्यानच्या काळामध्ये नागवडे सहकारी साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष आणि विद्यमान ज्येष्ठ संचालक सुभाष काका शिंदे साहेब आपण आलात. आपलं सर्व भगिनींच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आणि माझ्या पण वतीनं. पंगत, येस, अंगत अंगत, येस, पंगत अंगत अंगत. ए असं नाही बाबा हारायचं बाबा, मी काय येडा एवढ्या मोठ्या मारायला असं कुठं असतं होय? सारखं इकडं सारखा असं नसतं बाबा, हे हारायचं बाबा. ए मी तुमच्या गावात आलोय ना रे, असं नाही हारायचं. हे हारताना आता अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत तुमचं हो होतंय बरं का काहीतरी. ओके वहिनी, ओके. गुलाबी सारखं, हा गुलाब. पंगत अंगत अंगत, येस, पंगत पंगत. यांना गाडीवर व्यवस्थित न्या, तुमचे मालक कोण येत नाही तर गाडीवर त्या बाबाचे डोकं फोडतात तुम्ही. पंगत म्हटलं की मागे, अंगत म्हटलं की मागे. अंगत अंगत, येस, पंगत अंगत पंगत अंगत पंगत अंगत पंगत पंगत. या धंदा झाला ना. या बसा बसा पहिले बसा. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. आता शेवटचे दोन डाव खेळू आपण. या बरं इकडे थोडं बंद कर वहिनी, वही वहिनी इकडे थोडं इकडे ना वहिनी, का बहिणी बहिणी तिथं जायचं तुम्हाला? हा नको. बारामतीहून लग्नाच्या दिवशी कोणतं वराड होतं तुमचं? कशानं वराड आलं?
टेम्पो.
टेम्पोत आलेलं होतं. काय अडचण टेम्पो?
आयशर.
आयशरनं आलेलं होतं. आणि परत जाताना कशाने गेला तुम्ही? हा त्या बाबींचा टेम्पो होता काय?
त्या भाभींचं होतं.
असं आहे काय
मगाशी टेम्पोला घेऊन ये लवकर मग.
त्यांचं असं होतं होय. पंगत या या, होतोय धंदा होतोय. शेवटचा शेवटचा. या बरं वहिनी इकडे या, इकडे या. टेम्पोवाल्या वहिनीत या, टमटमवाल्या वहिनीशी बोलतो ना. तुमच्या लग्नाला काय होतं? तुमच्या लग्नाला वराड कशाने आलं?
टेम्पोने चालतं.
टेम्पोने आलेलं होतं. ओके. पंगत, येस, अंगत पंगत अंगत पंगत अंगत पंगत अंगत.
या या टेम्पोने जा, तुम्ही जा टेम्पोने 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 जा, बसा. लय भांडखुळे वहिनी. असं नाही, असं नाही, असं नाही, तुम्ही ऐकल्यासारखं आ- अजिबात नाही. माती भगिनी, मी कशाला काय करू, मला जाऊ द्या, हेल्मेट घालून कार्यक्रम करावा लागेल. बसा वहिनी बसा. अंगात म्हटलं की शेवटची फारी आहे आता. ते गेले नाराज नाहीत ना? मग असं काय मग नाराज झालं? असं बचत गटाचा हप्ता राहिलाय का? नाही नाही नाही. अंगत येस, पंगत अंगत पंगत अंगत. दोन्ही पाय एकाच वेळेस नाही टाकत तुम्ही, असं नाही. तुम्हाला ब्राह्मण नाही शिकवलं नाही का लग्नाच्या वेळेस? अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत येस, पंगत अंगत पंगत. दोन्ही पाऊल एकाच वेळेस वहिनी. वहिनी मी कसं या बाक या बाक,
काम केलं सर, आता कंटाळा आलाय.
या हाताला फोड कशाने आले ते? खुरपणे करू करू आलेले आहेत. असं कामच. अंगत पंगत, हाताने काम केलं आणि पायाने कसं काय तुमचं हे होते? हो का, हाताला फोड आलेत मला म्हणतात दिवसभर काम केलंय. अंगत पंगत पंगत. येस, या सगळ्या आमच्या मनाच्या वहिनी, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. ह्या सेमीफायनल साठी गेलेल्या आहेत.